हिमाचल प्रदेशातील मंडी जिल्हा गेल्या आठवड्याभरापासून नैसर्गिक आपत्तींचा सामना करतोय. भूस्खलन, ढगफुटी आणि अचानक पर्जन्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. स्थानिक आपला जीव वाचवण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करतायत. या दरम्यान एक अशी घटना घडली ज्याची सोशल मीडियावर प्रचंड चर्चा आहे आणि या चर्चेचा मध्यवर्ती विषय ठरलाय एक कुत्रा, ज्याचं नाव आहे रॉकी. त्याच्या केवळ भुंकण्यामुळे एक दोन नव्हे तर वीस कुटुंबातील लोकांचा जीव वाचलाय. चला याविषयी सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी विशाखा महाडिक आणि तुम्ही पाहताय Only Manini. मंडी जिल्ह्यातील सियाथी गावात रॉकी नावाच्या एका पाळीव कुत्र्यामुळे तब्बल त्रेसष्ट जणांचा जीव वाचला. रॉकीच्या सतर्कतेमुळे मोठी जीवितहानी टळली. एकोणतीस जून दोन हजार पंचवीसच्या रात्री साडेबारा ते एकच्या दरम्यान मुसळधार पावसाने हजेरी लावली, ज्यामध्ये अचानक भूस्खलन झाले. तेव्हा रॉकी नेहमीप्रमाणे घराच्या खालच्या भागात झोपला होता. झोपेतून जागा होत तो अचानक जोरजोरात भुंकू लागला, रडू लागला. जणू एखाद्या धोक्याची त्याला जाणीव झाली होती. अत्यंत विचित्र आवाजात रॉकी ओरडत होता आणि त्याच्या आवाजाने सगळ्यांना जाग आली. घरातील लोकांनी खाली येऊन पाहिले तर भिंतीला मोठी भेग पडली होती आणि त्यातून वेगानं पाणी आत येत होतं. ते पाहून घरातील सगळे लगेच खाली धावले. त्यांनी रॉकीला उचललं आणि आसपासच्या घरांमध्ये जाऊन शेजाऱ्यांना झोपेतून उठवलं. उंचावर असलेल्या गावाकडे वेगाने पाणी येत असल्याचे सगळ्यांना दिसले आणि वेळीच सर्वांनी आपापली घरं सोडून सुरक्षित ठिकाण गाठलं. रॉकीच्या जोरजोरात भुंकण्यातून त्याची समय सूचकता समोर आली. त्याच्या सतर्कतेमुळे गावातली बावीस कुटुंब योग्य वेळी सुरक्षित ठिकाणी पोहोचली. त्यामुळे मोठी जीवितहानी टळली. लोकांना आपलं घर आणि त्यातील सामान सोडावं लागलं, पण सरसलामत तो पगडी पचास. तुम्हाला या घटनेविषयी काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच अपडेटसाठी ओनली maniniला सबस्क्राईब करा.